हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी संघटनेचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो.
अरे, जुलमी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, जुलमी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? उसाला भाव. सोयाबीन कापसाला भाव. कोण म्हणतो देणार नाही? सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. अरे, कोण म्हणतो देत नाही? कोणता म्हणतो देत नाही?
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा. कमाने वाला आएगा, लूटने वाला जाएगा, नया जमाना आएगा, आएगा भाई आएगा, नया जमाना आएगा. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. सोयाबीन कापसाला नुकसान भरपाई. कोण म्हणतो देणार नाही?
कर्जमाफी, कर्जमाफी, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती.
अरे, सोयाबीन आमच्या कामाची.
तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
केलं, रविकांत तुपकर असं आहे, रविकांत तुपकर तसं आहे. मास्टरजी, मैं कुछ भी नहीं हूं. मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला माझ्या बापाच्या गरिबीचं कारण कळलं, माझ्या बापाचा खरा शत्रू कोण आहे ते मला कळलं, म्हणून मी या लढाईतला एक सैनिक म्हणून ही लढाई पुढे घेऊन निघालेलो आहे. मी काही मोठा नेता नाही, मी काही आमदार खासदार नाही, मी काही मंत्री नाही, किंबहुना माझे आई वडील काही मोठ्या पदावर नाही. माझी आई रोज शेतात जाते, माझे वडील रोज शेतात जातात. इतक्या सामान्य कुटुंबातला मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. पण अन्याय मला सहन होत नाही. अन्यायाच्या विरोधामध्ये बंड करणं, किंबहुना शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, महात्मा गांधी यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, छत्रपती शिवाजी राजांचा, बाबासाहेबांचा, महात्मा फुल्यांचा आदर्श, शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अन्यायाच्या विरोधामध्ये भांडणं हे काम मी सातत्यानं करत आलो. शाळेत असताना बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य कायम मनामध्ये कोरलं गेलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. लक्षात घ्या. म्हणून अन्याय सहन करायचा नाही. या देशामध्ये भांडल्याशिवाय न्याय मिळत नाही. जसं आमच्या मावळ्याला माहित आहे की लेकरू रडल्याशिवाय त्याची आई त्याला दूध पाजत नाही, तसं तुम्ही बोंबलल्याशिवाय तुमचं कोणी सुद्धा या देशामध्ये ऐकणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून गेल्या 22 वर्षापासून मी स्वर्गीय शरद जोशींच्या विचारानं प्रेरित झालो आणि या चळवळीच्या प्रवासाला लागलो. तेव्हापासून मी कधी मागे वळून बघितलं नाही. अनेक पक्षाच्या ऑफर आल्या. दुसऱ्या पक्षात असतो तर कदाचित तीनदा आमदार होऊन दोनदा मंत्री झालो असतो. तुमच्या आशीर्वादानं वयाच्या 28व्या वर्षी मला लाल दिवा मिळाला. मला लाल दिवा मिळाला, मंत्र्याचा दर्जा मिळाला. तेव्हा माझी आई शेतात काम करत होती, माझे वडीलही शेतात काम करत होते, तेव्हाही करत होते, आजही करतायत. हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांच्या तोंडावर राजीनामा फेकला आणि एसटीनं गावाकडे आलेला मी माणूस आहे. लक्षात ठेवा. महाराष्ट्रातले सगळे घटक संघटित आहे. गावगाड्यातला आमचा शेतकरी आणि शेतमजूर हा संघटित नाही. त्यांना संघटित करणं हे आमचं काम आहे. जातीच्या मुद्द्यावर सगळे एकत्रित येतात, पण मातीच्या मुद्द्यावर कुणी एकत्रित येत नाही, लक्षात ठेवा. म्हणून आम्हाला मातीसाठी लढायचं आहे. आपली जी लढाई आहे ती जात धर्म पक्षासाठी नाही आहे. ही धर्माची लढाई नाही आहे, ही कट्टरवादाची लढाई नाही आहे. ही लढाई बापाच्या घामाच्या दामाची लढाई आहे आणि माईचं कुंकू वाचवायची लढाई आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौकटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. म्हणजे कच्चा माल तुम्ही पडत्या भावात घेणार, मग कसे तुम्ही सुखी होणार? इथं आमच्या अफजल कुरेशी साहेबांनी सांगितलं की सरकार एक दिवस असं करेल की कलेक्टर ऑफिसला एक फाशीचा फंदा लटकून ठेवेल, जो कलेक्टर ऑफिसला आत्महत्या करेल त्यालाच पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. बरोबर आहे त्यांचं. आज आत्महत्या केल्यावर तुम्हाला निकष लावले जातात, हे बसतंय का नाही आत्महत्येमध्ये, त्याचं कर्ज थकीत आहे का नाही, त्याचं नॅशनल बँकेतच पाहिजे, दुसरं चालत नाही, तर त्याला 1 लाख रुपये मिळणार. अरे आम्ही कुठल्या देशात जगतोय, आम्ही कुठल्या राज्यात जगतोय? आणि म्हणून एक कवी आमच्याकडचा असं म्हणतो, शाहीर किसन वाघ. शाहीर किसन वाघ हे आपले शरद जोशींच्या चळवळीतले कवी आहेत. ते असं म्हणतात, अजूनच सांगताय म्हातारं माझं, आज बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. इंग्रज कुठले इंग्रज? किमान ते ओळखू येत होते, गोरे होते, भोरे होते. ही अवलाद ओळखू येत नाही, कारण ही आपल्यासारखीच काळी सावळी आहे. आपलाच मामाचा पोरगा आमदार आहे.
आपला साळभाऊ कोणीतरी खासदार आहे, आपलाच भाडखाऊ कोणीतरी सचिव म्हणून बसलाय, ही अवलाद ओळखू येत नाही, म्हणून लढाई आपल्याला कठीण जाते. आपल्या बाजूला जरी आपला शत्रू बसला तरी आपल्या लक्षात येत नाही, कारण तो आपला नातेवाईक असतोय. लक्षात घ्या. म्हणून ही लढाई इंग्रजांच्या विरोधातली लढाई सोपी होती असं म्हटलं तरी एका ठरणार नाही, कारण ती ओळखू येत होते. आपली लढाई त्याच्यापेक्षा कठीण आहे, लक्षात ठेवा. पण लढाई तर लढायची आहे, पण नुसतं बाल्या बाल्याची बाय बाली दाबायची खोली एवढंच आयुष्य जगायचं आहे का? समाजामध्ये जन्माला आल्यावर स्वतःचा संसार करत असताना जो माणूस इतरांसाठी जगतो त्याचा इतिहास होत असतो, जो माणूस स्वतःसाठी जगतो त्याचा इतिहास होत नाही. मर्द कुणाला म्हणायचं? मर्द म्हणजे दोन चार लेकरं पैदा केले, ओठावर मिशी ठेवली म्हणजे माणूस मर्द होत नाही. मग कुत्रीले बी बारा बारा पिल्ले होते. मर्द म्हणजे कोण?